आठ दिवसाच्या आत प्रशासनाने पलूसमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याबाबत सर्व परवानग्या द्याव्यात, अन्यथा जनआंदोलन उभं केलं जाईल. आरपीआय युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे. पलूसमधील जनता, सर्वपक्षीय कार्यकर्त्यांच्या भावनांचा आदर प्रशासनाने करावा. येत्या आठ दिवसाच्या आत प्रशासनाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याबाबत सर्व परवानग्या द्याव्यात, अन्यथा जनआंदोलन उभं केलं जाईल, असा इशारा आरपीआय युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे यांनी दिला आहे. पलूसमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन केल्यानंतर श्वेतपद्म कांबळे हे बोलत होते. यावेळी भाजपाचे अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष संदीप तात्या ठोंबरे, पी आर पीचे जिल्हाध्यक्ष महेंद्र गाडे, आरपीआयचे शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे, विशाल तिरमारे, अविराज काळीबाग, शीतल मोरे, सागर कांबळे, बोधिसत्व माने, आकाश कोळी हे उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा पलूसमध्ये बसवण्यात यावा ही मागील अनेक वर्षापासूनची मागणी आहे. मात्र याबाबत ठोस निर्णय घेतला जात नव्हता. त्यामुळे पलूसमधील समस्त आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी शासकीय जागेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसवला आहे. या घटनेचे पलूसमधील सर्व नागरिकांनी आणि सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी स्वागत केले आहे, असं सांगून श्वेतपद्म कांबळे पुढे म्हणाले, डॉक्टर आंबेडकर यांच्या पुतळ्याबाबत केंद्रीय मंत्री रामदास आठवले आणि पालकमंत्री सुरेश खाडे यांचे प्रशासनातील अधिकाऱ्यांशी बोलणे झाले आहे. त्यामुळे पोलिसांनी पलूसमधील सर्व नागरिकांच्या भावनांचा आदर करावा. येत्या आठ दिवसाच्या आत प्रशासनाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याबाबत सर्व परवानग्या द्याव्यात, अन्यथा पलूसमधील सर्व जनतेला घेऊन जनआंदोलन उभं केलं जाईल, असा इशारा आरपीआय युवा जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे यांनी दिला आहे.
व्हावं असं पूर्ण पलुसकर ग्रामस्थांची इच्छा होती आणि त्या इच्छेला खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी स्वरूप आलेलं दिसत आहे. बाबासाहेबांचा पुतळा या ठिकाणी बसवलेला आहे. मी सर्वप्रथम रिपब्लिकन चळवळीच्या कार्यकर्त्यांचं तसेच पलूस ग्रामस्थांचं आभार व्यक्त करतो की या ठिकाणी विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे संविधान निर्माते आहेत. त्यामुळे या गावच्या लोकांनी कोणत्याही पद्धतीचा विरोध केला नाही. आता आंबेडकर हे सर्वसमावेशक झालेले आहेत असं आपल्याला या विषयातून दिसून येत आहे. त्यामुळं मी इथल्या प्रशासनाला, जे कोण प्रशासन असेल त्यांना विनंती करतो, वजा इशारासुद्धा देतो की बाबासाहेबांना पुतळा बसवलेला आहे, तुम्ही जाती जातीमध्ये ते निर्माण करू नका. सर्व ग्रामस्थांची इच्छा असेल तर प्रशासनानं काहीसुद्धा काम करायचं नाही या ठिकाणी. जर प्रशासनानं जर चुकीचं काम केलं तर त्यांना गाठ आमच्या या रिपब्लिकन चळवळीच्या कार्यकर्त्याशी, नेत्यांच्या हे लक्षात आम्ही आणून देतो की बाबासाहेबांनी सर्व समावेशक लोकांसाठी आपलं आयुष्य झिजवलेलं आहे. त्यामुळं गावामध्ये सर्व लोकांनी गुन्हागोविंद राहण्याचं हे नक्की केलं पाहिजे. आणि मी परत एकदा विशाल तिरमारे असेल, बाकीचे सगळे असेल, त्या कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो.
आणि मी पीपल्स रिपब्लिकन पार्टी प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर यांच्या गटाचा जिल्हाध्यक्ष म्हणून महेंद्र गाडे मी जाहीर पाठिंबा देतो. तुम्हाला जर सांगलीमध्ये काही जर अडचण असेल तर या कार्यकर्त्यांनी माझ्या संपर्क साधावा किंवा आपले श्वेत कांबळे त्यांच्याशी संपर्क साधावा. आम्ही तुला तुम्हाला जी काही मदत पडेल ती करायला तयार आहे, अशी ग्वाही देतो.